थायरॉईडसाठी 4 योगासने. नंबर 1, भुजंगासन. भुजंगासन केल्याने आपल्याला पाठीचा कणा आणि त्याचबरोबर थायरॉइड कमी करण्यासाठी मदत होते. भुजंगासन केल्याने पाठीचा कणा ताणला जातो आणि यामुळे लवचिकता सुधारते. त्याचबरोबर मान आणि घसा देखील ताणला जातो, यामुळे थायरॉइडच्या ग्रंथीमध्ये रक्तप्रवाह वाढतो. नंबर 2, गोमुखासन. गोमुखासनाने मानेचे स्नायू ताणले जातात आणि खांदे, हात मजबूत होतात. त्याचबरोबर अनेक योग गुरु लैंगिक समस्यांवर उपाय म्हणून गोमुखासन करण्याचा सल्ला देतात. नंबर 3, पश्चिमोत्तानासन. पश्चिमोत्तानासन केल्याने मानेचे स्नायू ताणले जातात आणि खांदे, हात, छाती हे मजबूत होतात. आणि या योगाचे फक्त शारीरिक फायदे नसून त्याचे मानसिक फायदे देखील आहेत. नंबर 4, मत्स्यासन. मत्स्यासन योग अधिक प्रभावी आहे आणि त्याचा मन आणि शरीराला फायदा होतो. हे श्वास घेण्याच्या प्रणालीला मदत करते आणि त्याचबरोबर घसा, खांदे आणि ओटीपोट ताणले जाते आणि याचा फायदा थायरॉइडसाठी होतो.